हे मंदिर म्हणजे एक धार्मिक स्थळ नाही, तर भक्ती, अध्यात्म आणि अद्वितीय वास्तुकलेचा एक सुंदर असा संगम आहे. Hi guys, welcome or welcome back to my channel. Me dhanshri shinde. तर आज आपण आलेलो आहोत खारघर येथील ISKCON टेम्पलमध्ये. इथे येण्यासाठी आपण आधी रेल्वेने आलो, म्हणजेच लोकलनी आलो आपण ठाण्याला. ठाण्यावरून आपण मग आलो खारघरला. त्यानंतर खारघरला आल्यानंतर आपल्याला बस पकडायची आहे ISKCON टेम्पलसाठी. 54 आणि 55 हे नंबर आहेत बससाठीचे. तर ते आम्ही बस पकडून इथे आलो ISKCON टेम्पलला आणि आता आपण इथे आहोत. हे मंदिर म्हणजे एक धार्मिक स्थळ नाही, तर भक्ती, अध्यात्म आणि अद्वितीय वास्तुकलेचा एक सुंदर असा संगम आहे. चला तर मग हे ISKCON temple explore करूया. या मंदिराचे वातावरण अत्यंत शांत आणि आध्यात्मिक आहे, जिथे प्रत्येक वळणावर देवाचे दर्शन घेतल्यास मनशांती आणि आनंदाने भरले जाते. चला या सुंदर स्थळी चला आणि जाणून घेऊया इथे असलेला दिव्य अनुभव. दूरवर उभा असलेला मंदिराचा भव्य रचना आपल्याला तिथे नेतो जिथे श्रीकृष्णाची पूजा केली जाते. या मंदिराच्या बाहेरची वास्तुकला अत्यंत आकर्षक आहे. भव्य गुंबज, सोनेरी शिखर आणि शुद्ध व्हाईट रंगाची वास्तुकला साधेपणाच्या आणि भव्यतेच्या सुंदर संगमाचे प्रतीक आहे. मंदिराच्या प्रांगणात प्रवेश करताच आपल्याला सुंदर बागा दिसतात, ज्या आपल्या मनाला शांती देतात. आम्ही इथे सकाळ सकाळीच आलेलो आहोत, त्यामुळे थोडीफार गर्दी सुद्धा कमी आहे आणि तसंच अगदी प्रसन्न, थंड आणि खूप छान असं वाटतंय. मंदिराच्या बाहेरच्या बाजूत फिरताना किंवा बागेत फिरताना इथे असलेल्या शांतीत आणि प्राकृतिक सौंदर्यात आपल्याला पूर्ण समाधान मिळते. तिथे चालताना हवेतील ताजेपणा आणि शांतता शरीर आणि मनाला पूर्ण शांती देतात. आसमंतातील निसर्गाची गोड गाणी आणि पाण्याचे छोटे फवारे असलेली बाग इथे एक वेगळ्या अनुभवाची निर्मिती करतात. चला तर मग आता आतमध्ये जाऊया. मंदिराच्या आतले वातावरण एका वेगळ्या विश्वात आपल्याला घेऊन जाते. इथे आपल्या समोर श्रीकृष्ण आणि राधा यांची मूर्ती आहे, जी अत्यंत सुंदर आणि दिव्य आहे. त्या मूर्तींच्या दर्शनाने आपल्याला एक प्रकारचे मानसिक समाधान आणि शांती मिळते. प्रत्येक कोपऱ्यात सुंदर रंगीबेरंगी दिवे, अत्तराचा सुगंध आणि भक्तांची गजर यामुळे आपल्याला समजते की इथे श्रद्धा आणि भक्तीचा एक शाश्वत प्रवाह आहे.
The birth of Lord Krishna. सुंदर असं काही काही शिल्प केलेली आहे आणि त्याच्या खाली नाव सुद्धा दिलेलं आहे. हे आहे the birth of Lord Krishna. Wow, किती सुंदर रेखीव असं केलेलं आहे ना. एकूणच खूप सुंदर असं मंदिर आहे आणि वास्तुकला जी आहे ना ती एकदम खूप छान अशी दिसून येते इथे आपल्याला. Vasudeva carries baby Krishna to Vrindavan. मंदिरामध्ये आजूबाजूला श्रीकृष्णांच्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या टप्प्यांची शिल्पे सुद्धा केलेली आहेत. ती बघायला सुद्धा खूप भारी असं वाटतं. इथे आपल्याला तीन वेगवेगळ्या प्रकारच्या श्रीकृष्ण आणि राधा यांची मूर्ती दिसतात. मूर्तीकडे बघता क्षणी मन अगदी प्रसन्न होऊन जातं. मंदिरात दररोज विविध पूजाविधी, भजन आणि कीर्तन होतात. भक्त लोक त्यात सहभागी होतात आणि एकत्र येऊन श्रीकृष्णाची आराधना करतात. त्या आवाजातील लयबद्ध भजनं आणि कीर्तनं कानांमध्ये मधुर वाटतात आणि आपली आत्मा त्या भक्तिरसात बुडून जाते. या विधींमध्ये एक अद्भुत आकर्षण आहे, ज्या लोकांना शांती आणि आध्यात्मिक बल देतात. खारघर येथील ISKCON मंदिर एक आदर्श स्थळ आहे, जिथे आपण नुसते भेट देऊन देवी देवतेचे दर्शन घेऊ शकत नाही, तर इथे आपला आंतरिक शांती आणि आत्मिक उन्नती साधू शकतो. या मंदिराच्या अद्भुत वातावरणात, जे एक वैश्विक शांततेचे प्रतीक आहे, आपल्याला खऱ्या भक्तिपंथाची अनुभूती मिळते.
या फवाऱ्याच्या आसपास उभे राहून आपण आपल्या जीवनातील सर्व चिंता विसरू शकतो. पाणी वाहते, भक्ती वाहते आणि आपले मन एकसारखे शांत होते. ISKCON मंदिराच्या या पवित्र प्रांगणात हे पाणी जणू एक आराधना आहे, जिच्यातून कृष्णाची कृपा मिळवता येते. प्रत्येक थेंब, प्रत्येक लहरी आपल्या जीवनाला नवीन दिशा आणि उद्देश देतात.
इथे आपल्याला गोविंदा रेस्टॉरंट असं पण अवेलेबल आहे, म्हणजे भूक वगैरे लागली तर स्वीट अँड स्नॅक्स.
मंदिर मस्त फिरून झालं की इथे गोविंदाज रेस्टॉरंट सुद्धा आहे, जिथे आपण जाऊन थोडीशी आपली पेटपूजा सुद्धा करू शकतो. चला तर मग थोडंसं काहीतरी खाऊन घेऊया. या गोविंदाज रेस्टॉरंटमध्ये भरपूर असे पदार्थ अवेलेबल आहेत. मिठाई किंवा मग गोड पदार्थ, तिखट पदार्थ आणि रसमलाई, रसगुल्ले, बरेच बरेच म्हणजे ह्यांचा मेनू जो आहे ना तो अगदी मोठा आहे. मग तुम्हाला जर का काही गोड घ्यायचं असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. तर आम्ही सध्या तरी वडे आणि त्यासोबतच पनीर पिझ्झा घेतलेला आहे. तर चला थोडीशी पेटपूजा करूया.
हा होता ISKCON टेम्पलचा छान मस्त असा टूर. आणि जर का तुम्ही ISKCON टेम्पलला अजून भेट नसेल दिली तर लवकरात लवकर या ISKCON टेम्पलला भेट द्या. त्यासोबतच व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लवकरात लवकर या. खूप छान सुंदर मंदिर आहे, खूप मस्त प्रसन्न आणि शांत असं वाटतं. आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा नक्की शेअर करा. खूप जण येतात इथे, तुमच्या पण फ्रेंड्सला कळू द्यात की इतकं मस्त मंदिर आहे हे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही मला अजून सबस्क्राईब नसेल केला लगेचच जावा, सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay positive and stay happy. Bye.